WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मंगळवारी कोल्हापुरात शासकीय विश्रामगृहात कोल्हापूर शहर व जिल्ह्यातील पत्रकारांची बैठक पार पडली. पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बैठकीची सुरुवात झाली. बैठकीस राज्याचे संस्थापक अध्यक्ष राजा माने (बार्शी), उपाध्यक्ष सतीश सावंत (सांगोला), पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले (सातारा) उपस्थित होते. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य अध्यक्ष राजा माने म्हणाले, यावेळी सुहास पाटील यांनी दोन वर्षात संघटनेच्या वाढीसाठी आणि पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी दिलेले योगदान याची दखल घेऊन त्यांना कोल्हापूर जिल्ह्याच्या अध्यक्षपदावरून पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी बढती देण्यात आली. तर कोल्हापूर जिल्ह्यातून अध्यक्षपदी भाऊसाहेब फास्के (इचलकरंजी) यांची निवड करण्यात आली. या निवडीमुळे सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार सुहास पाटील यांचेवर आणखीन एक मोठी जबाबदारी पडल्याने पत्रकारिता, सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक आणि शैक्षणिक क्षेत्रातून त्यांचे अभिनंदन होत आहे. या पत्रकार बैठकीची सांगता शेवटी राष्ट्रगीताने करण्यात आली.
मला सांगायला आनंद वाटतो, सर्वानुमते चर्चे चर्चेत जी नावं पुढे येतील, कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी भाऊसाहेब फास्के यांची निवड आणि शहराध्यक्षपदी अ, अझरुद्दीन मुल्ला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.